नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 12 मे हा दिवस मातृदिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने ऐकूयात आजची रचना आईची आठवण येता. तुझी आठवण येता मन माझे हळवे होते, मायेच्या पदराला मी आज पारखा माते. आईची आठवण येता हिंदोळा हातांचा तो रडताना झुलला होता, घास चिऊ काऊचा अंगणी भरविला होता. आईची आठवण येता आजारी असताना डोळ्याला नव्हता डोळा, तू व्याकुळ कासावीस लोचनी आसवे गोळा. आईची आठवण येता तव कुशीत निजताना मी दुलईची ऊब गुलाबी, मिटायची मम नेत्रे ऐकत सुरेल अंगाई. आईची आठवण येता माझ्या यशविजयाने तव लोचन झरले होते, आशिष देण्या तव कर पाठीवर फिरले होते. आईची आठवण येता निर्व्याज भावना अन निस्वार्थी माया हृदयी, सदा काळजी माझी झिजलीस तू माझ्या पायी. आईची आठवण येता माझे बालपणीचे सुख सारे हरवून गेले, स्वर्गात भेटल्यावर तू देशील पुन्हा का सगळे. आईची आठवण येता मन माझे हळवे होते, मायेच्या पदराला मी आज पारखा माते. आईची आठवण येता, आईची आठवण येता. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.